पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. या दिवशी दरवर्षी देशाचे पंतप्रधान दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून भाषण करतात. शुक्रवारी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावरून भाषण केलं. मोदींचं हे भाषण तब्बल एकशे तीन मिनिटं चाललं, जे कोणत्याही पंतप्रधानांनी आजवर केलेलं सगळ्यात मोठं भाषण ठरलं. ऑपरेशन सिंदूर असो किंवा स्वदेशीचा नारा, मोदींनी आपल्या भाषणात अनेक गोष्टींचा उल्लेख केला. पण या भाषणादरम्यान त्यांनी केलेल्या एका वक्तव्याची आता चांगलीच चर्चा होते. हे वक्तव्य आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबाबतचं. पंतप्रधान मोदी गेल्या दहा वर्षांपासून लाल किल्ल्यावर भाषण देत आहेत, पण यावेळी त्यांनी पहिल्यांदाच संघाचा नाव घेऊन उल्लेख केला. मोदींनी आपल्या भाषणात संघाचं कौतुक केलं, पण मोदींच्या या भाषणामुळं त्यांच्या निवृत्तीचे संकेत मिळाल्याचं आता बोललं जाऊ लागलंय. मोदींनी आपल्या भाषणात संघाचं नाव घेतलं याचा अर्थ त्यांना येत्या काही दिवसात निवृत्त केलं जाऊ शकतं अशा चर्चा होत आहेत. या चर्चा नेमक्या आहेत काय? मोदींनी आपल्या भाषणात केलेल्या संघाच्या उल्लेखाला त्यांच्या निवृत्तीशी का जोडलं जात आहे? मोदी येणाऱ्या काळात खरंच निवृत्त होणार का? सगळ्याची माहिती जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी नरेंद्र मोदी पंधरा ऑगस्टच्या दिवशी लाल किल्ल्यावरून संघाबाबत काय बोलले ते बघूयात. मोदींनी अकरा वर्षांच्या कार्यकाळात लाल किल्ल्यावरच्या भाषणात पहिल्यांदाच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जाहीरपणे उल्लेख केला. त्यांनी संघाचं नाव घेऊन कौतुक केलं. मोदी म्हणाले, आज मी अभिमानानं सांगतो की शंभर वर्षांपूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नावाची संघटना जन्माला आली होती. शंभर वर्षांची राष्ट्रसेवा ही अभिमानाची गोष्ट आहे. संघानं शंभर वर्ष आपलं जीवन भारतमातेच्या कल्याणासाठी समर्पित केलं. ही जगातली सगळ्यात मोठी स्वयंसेवी संस्था आहे, जिची ओळख सेवा, समर्पण, संघटना आणि अतुलनीय शिस्त अशी आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. पण आता मोदींचं हे वक्तव्य म्हणजे त्यांच्या निवृत्तीचे संकेत असल्याचं का म्हटलं जात आहे ते बघूयात. भाजपमध्ये एक अघोषित नियम आहे. हा नियम म्हणजे पंच्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त वयाच्या व्यक्तीला कोणत्याही संविधानिक पदावर न ठेवण्याचा. याची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच केली होती. दोन हजार चौदामध्ये पहिल्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर मोदींनी पंच्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त वयाच्या नेत्यांना निवृत्त करायला सुरुवात केली. त्यांनी आपल्या पहिल्या मंत्रिमंडळात फक्त अशा नेत्यांना स्थान दिलं ज्यांचं वय पंच्याहत्तर पेक्षा कमी होतं. या नियमाचा हवाला देतच लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांना मार्गदर्शक मंडळात पाठवण्यात आलं. दोन हजार सोळामध्ये गुजरातच्या मुख्यमंत्री आनंदीबेन पटेल यांनी राजीनामा दिला तेव्हा त्या पंच्याहत्तर वर्षांच्या होत्या. त्याच वर्षी शहात्तर वर्षांच्या नजमा हेपतुल्ला यांनीही मोदींच्या मंत्रिमंडळातून राजीनामा दिला होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीआधी तत्कालीन भाजप अध्यक्ष अमित शहा यांनी एका मुलाखतीत म्हटलं होतं की या निवडणुकीत पंच्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त वयाच्या कोणत्याही व्यक्तीला तिकीट देण्यात आलं नाहीये. हा पक्षाचा निर्णय. त्या निवडणुकीत लोकसभा अध्यक्ष राहिलेल्या सुमित्रा महाजन, हुकुमदेव नारायण यादव, राजेंद्र अग्रवाल, संतोष गंगवार, रीता बहुगुणा जोशी यांसारख्या नेत्यांचं तिकीट याच कारणांमुळे कापण्यात आलं होतं. आता नरेंद्र मोदी पुढच्या महिन्यात सतरा तारखेला पंच्याहत्तर वर्षांचे होणार आहेत.
त्यामुळं भाजपच्या या नियमाच्या आधारे आता मोदींच्या निवृत्तीची वेळ आली असल्याच्या चर्चा होत आहेत. पण मोदींनी आपल्या लाल किल्ल्यावरच्या भाषणात पहिल्यांदाच केलेल्या संघाच्या उल्लेखाचा संबंध याच्याशी जोडला जातोय. कसं ते बघूया. संघ म्हणजे भाजपची पितृसंस्था मानली जाते. भाजपचा कोणताही नेता जर त्याला संघाची पार्श्वभूमी असेल तर त्याला पक्षात महत्त्वाची पदं दिली जातात, असा आजवरचा एक पायंडा असल्याचं दिसतं. याला काही अपवाद असले तरी भाजप आणि संघ एकमेकांच्या हातात हात घालून चालत असल्याचं गेल्या अनेक वर्षांपासून दिसत आलंय. आता इतके वर्ष मोदींना संघाचा हा पाठिंबा मिळत होता, पण गेल्या काही काळात मोदींचे संघाशी असलेले संबंध सुद्धा काही प्रमाणात ताणले गेल्याचं बोललं गेलं. भाजपचे नवे अध्यक्ष अजूनही ठरलेले नाहीत. यावरून संघ आणि मोदी यांच्यात मतभेद असल्याच्या बातम्या आहेत. पंतप्रधान मोदींना सध्याचे भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांनाच अध्यक्ष म्हणून कायम ठेवायचंय, तर संघाचा याला विरोध असल्याचं दिसतं. या संघर्षाची ठिणगी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीआधीच पडली होती. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीआधी जे पी नड्डा यांनी एका मुलाखतीत म्हटलं होतं की भाजप सुरुवातीला लहान पक्ष होता, तेव्हा आम्हाला संघाची गरज होती. आता आम्ही मोठे आणि सक्षम झालोत. भाजप आता स्वतःहून चालू शकतो असं नड्डा म्हणाले होते. नड्डांच्या या वक्तव्याचा अर्थ आता भाजपला संघाची गरज नाही असा काढला गेला. तेव्हापासूनच भाजप आणि संघात दुरावा निर्माण झाल्याचं बोललं गेलं. संघाला नड्डा भाजपच्या अध्यक्षपदी नको याचं कारण हेच सांगितलं जातं, पण मोदींचा त्यांना पाठिंबा असल्यानं संघ आणि मोदींमधले मतभेद वाढल्याचं बोललं जातं. आता मोदी पंच्याहत्तर वर्षांचे झाल्यानंतर त्यांना निवृत्त केलं जाईल अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. मोदींना जर हे होऊ द्यायचं नसेल, त्यांना आपला पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करायचा असेल तर त्यांना संघाकडून पूर्ण सपोर्टची गरज आहे. यासाठीच मोदी गेल्या काही महिन्यांपासून संघाशी पुन्हा एकदा जुळवून घेण्याचा प्रयत्न करतायत. मोदी यावर्षी एकतीस मार्चला नागपूर इथल्या संघाच्या मुख्यालयात गेले होते. तिथं त्यांनी सरसंघचालक मोहन भागवत यांची भेट घेतली. दोन हजार चौदा साली पंतप्रधान झाल्यानंतर नरेंद्र मोदी पहिल्यांदाच संघाच्या मुख्यालयात गेले. या भेटीआधी मोदींनी एका पॉडकास्टमध्ये सुद्धा संघाची प्रशंसा केली होती. संघानं मला जीवन जगण्याचा उद्देश दिला असं ते म्हणाले होते. आता मोदींनी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणातही पहिल्यांदाच संघाचा उल्लेख केला. फक्त सहा महिन्यांच्या काळात मोदींनी इतक्या वेळा संघाचं जाहीर कौतुक केलं जे यापूर्वी ते करत नव्हते. त्यामुळे मोदी हे संघाशी पुन्हा एकदा जुळवून घेण्याचे प्रयत्न करतायत असं बोललं जात आहे. म्हणूनच याचा थेट संबंध हा मोदींच्या निवृत्तीच्या चर्चांशी लावला जातोय. ज्येष्ठ काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी याबाबतचे संकेत दिलेत. मोदींच्या पंधरा ऑगस्टच्या भाषणाबाबत बोलताना जयराम रमेश म्हणाले की पंतप्रधानांनी मोहन भागवत यांना खुश करण्यासाठी आपल्या भाषणात आर एस एसचा उल्लेख केला, कारण मोदी आता पूर्णपणे त्यांच्यावर अवलंबून आहेत. सप्टेंबर नंतर जेव्हा मोदी पंच्याहत्तर वर्षांचे होतील तेव्हा ते पंतप्रधान पदावर राहण्यासाठी मोहन भागवतांच्या मदतीवर अवलंबून आहेत असं जयराम रमेश म्हणाले.
आता मोदींच्या निवृत्तीच्या चर्चांचा संबंध मोहन भागवत यांच्या एका वक्तव्याशीही जोडला जाऊ शकतो. भागवत यांनी अलीकडेच युवा नेत्यांना संधी देण्यासाठी पंच्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त वयाच्या नेत्यांनी स्वतःहून बाजूला व्हावं अशा आशयाचं वक्तव्य केलं होतं. भागवत यांनी आपल्या वक्तव्यात कोणत्याही नेत्याचं नाव घेतलं नाही, पण त्यांचा रोख हा नरेंद्र मोदींकडेच होता असं म्हटलं गेलं. त्यामुळं आता संघाकडून मोदींना निवृत्तीचे संकेत मिळाले असून त्यामुळे ते वारंवार संघाचं कौतुक करत असल्याचं बोललं जातं. तसं पाहिलं तर पंच्याहत्तर वर्षांचे झाल्यावर मोदी निवृत्त होतील अशा चर्चा होण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. विरोधी पक्षाच्या नेत्यांनी हे अनेक वेळा बोलून दाखवलंय. मे दोन हजार चोवीस मध्ये आम आदमी पार्टीचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांनी म्हटलं होतं की जर भाजपनं लोकसभा निवडणूक जिंकली तर मोदी पुढील वर्षापर्यंतच पंतप्रधान राहतील. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही म्हटलंय की सप्टेंबर महिन्यात देशात मोठी राजकीय घडामोड घडणार आहे. या सगळ्याचा संबंध हा मोदींच्या निवृत्तीशी लावला जातोय. मोदींच्या निवृत्तीबाबत विरोधी पक्षांनी अनेक अंदाज बांधले असले तरी सत्ताधारी भाजपमधून मोदींना अजूनही पूर्ण सपोर्ट आहे. मे दोन हजार चोवीस मध्ये गृहमंत्री अमित शाह यांना भाजपमध्ये पंच्याहत्तर वर्षांच्या वयानंतर निवृत्त होण्याबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. यावर अमित शाह म्हणाले होते की भाजपच्या संविधानात अशी कोणतीही तरतूद नाही. नरेंद्र मोदी हे दोन हजार एकोणतीस पर्यंत देशाचं नेतृत्व करतील. येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा मोदीच पक्षाचं नेतृत्व करतील असं शहा म्हणाले होते. तर भाजप अध्यक्ष जे पी नड्डाही म्हणाले होते की भाजपच्या संविधानात वयाच्या बाबतीत कोणतीही अट नाही. मोदी आमचे नेते आहेत, ते भविष्यातही आमचं नेतृत्व करत राहतील. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनीही एका मुलाखतीत म्हटलं होतं की नरेंद्र मोदी हे दोन हजार एकोणतीस मध्ये सुद्धा भारताचे पंतप्रधान होतील. त्यामुळं पक्षातून तरी मोदींना निवृत्तीचा कुठलाही दबाव नाही असंच म्हणता येतं. पण मोदींना खरं टेन्शन हे संघाचं असल्याचं सांगितलं जातं. आता संघाला नाराज करून लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठा फटका बसल्याचं दिसून आलं होतं. पण त्यानंतर हरियाणा आणि महाराष्ट्राच्या निवडणुकीत संघाचं केडर ॲक्टिव्ह झालं आणि भाजपला मोठं यश मिळाल्याचं सांगितलं गेलं. त्यामुळं भाजपला अजून तरी संघाच्या पाठिंब्याची गरज असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळं पक्षपातळीवर सुद्धा संघाला डावलणं मोदींना शक्य नाही. पण आता पंतप्रधान पदाचा पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करण्यासाठी मोदींना संघाचीच गरज असल्याच्या चर्चांचा सूर आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? मोदी पंच्याहत्तराव्या वर्षी निवृत्त होतील का? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.